नमस्कार, welcome back to my channel. मी प्रियांका तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून यश अँड मॉम चॅनलमध्ये स्वागत करते. तर आपण आज मुगापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी कशी बनवायची ते बघतोय. ही रेसिपी एकदा करून बघाल ना तर मी तुम्हाला खात्रीने सांगेन तुम्हाला ही रेसिपी इतकी आवडेल की ती तुम्ही सारखी सारखी बनवून खाल. तर त्यासाठी आज आपण मुगापासून रेसिपी बनवतोय. आपण हरवेळी बनवतोच, पण आजची जी रेसिपी आहे ती थोडीशी युनिक आणि वेगळी आहे. इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत. तर ते मूग आपण दोन ते तीन पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहेत. आणि नेहमी लक्षात ठेवा, कडधान्य अगदी चोळून धुवायचे, कारण त्याला केमिकल्स वगैरे लावलेले असतात. तर ते अगदी चोळून आपण धुतले तर ते त्याच्या पाण्याबरोबर निघून जातात. तर त्याच पा मुगामध्ये अजून आपल्याला अगदी वरतीपर्यंत पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते मूग आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवायचे साईड. तर बघा इथे आपली मूगही चांगले भिजून रेडी आहेत आणि आता आपल्याला कुकरला लावून घ्यायचे. तर बघा ते मूग आपण ज जे पाणी होतं त्याच्यामध्ये त्याच पाण्याबरोबर आपल्याला कुकरला एक चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर चार शिट्ट्या काढून घेऊया. बघा चार शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर थोडासा थंडही झालेला होता. बघू शकताय मूगही चांगले शिजलेले आहेत चार शिट्ट्यांमध्ये. आता बघा हे मूग जे आहेत ते आपल्याला थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत. का तर आपल्या भाजीला चांगलं आळणही बसतं आणि टेक्स्चरही चांगलं येतं, चव पण खूप छान लागते. संपूर्ण मूग मॅश करून नाही घ्यायचे आहेत, तर फक्त तीस टक्के मूग आपण मॅश करून घेऊया आणि त्याच्यासाठी आपण आता फोडणी करायला घेऊयात. इथे बघा कढई गरम झालेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे इतपत, म्हणजे अगदी पळीला थोडंसं कमी इतपत मी अर्धी पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अगदी दालचिनीचा एक तुकडा, जिरे, तेजपत्ता, त्याच्यानंतर मोठा कांदा चिरून घेतलेला होता ते घालून चांगला परतून घ्यायचा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजे म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता इथे बघा कांदा चांगला परतून झाला की त्याच्यानंतर आपल्याला इथे घालायचा अद्रक लस अद्रक लसूण आणि मिरची वाटून घेतलेली होती मी, तर तेही आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. अगदी तेही चांगलं परतून घेऊन त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे टोमॅटो. तर बघा टोमॅटो घालून तोही चांगला अगदी मऊ होईपर्यंत एक दोन मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मऊ होण्यासाठी आपण कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, म्हणजे आपले त्याच्यानंतर झाकण ठेवून अगदी चांगला कांदा आणि टोमॅटो मऊ होतात. बघू शकता इथे चांगल्या प्रकारे कांदा टोमॅटो मऊ झालेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये लागणारे मसाले बघा, आता ह्याच्यामध्ये आपण घालूयात अर्धा चम्मच हळद, नंतर घालूयात धनेपूड. तर थोडीशी पाव चम्मच इतपत धनेपूड घातलेली आहे. घाटी मसाला घालते, कांदा लसूण मसाला मी इथे दीड चम्मच मी घालते. तर मला तेवढा दीड चम्मच इतका भाजीला लागतो, तर त्याप्रमाणे मी घालते. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर बघा इथे मी आपलं जे मूग शिजलेले होते अगदी आपण मॅश करून घेतलेले तीस टक्के, तर तेही घालून घेऊया. तेही मस्त घालून घेऊन चांगलं परतून घ्यायचे. अशाच पद्धतीनं आपली मुगाची भाजी आपण जर बनवली ना तर आपल्याला आपलं कामही वाचतं, जसं की भाकरीसोबत, चपातीसोबत आणि आपण भातासोबतही अशा प्रकारेही खाऊ शकतो. आणि पाणी हे गरमच घालायचं, जसं की मी आता तुम्हाला दाखवलं गरम पाणी घातलेलं होतं, तर त्यामुळे काय होतं पदार्थाची चव अगदी मेंटेन राहते. म्हणून तुम्हाला ही भाजी कितपत घट्ट व पातळ हवी तशी तुम्ही त्याचे प्रमाण कमी जास्त ठरवू शकता. येथे बघा भरभरून कापून आपण कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली, त्याच्यानंतर तेही चांगली मिक्स करून घ्यायची आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चम्मच इतपत गरम मसाला आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कसं लास्टला गरम मसाला घातला की आपल्या पदार्थाची चवही अगदी छान रुचकर लागतात पदार्थही. आणि बघा नंतर आपल्याला काय करायचं आहे तर साईड साईडला बघा एक तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी अगदी दोन चम्मच इतपत तूप घालून घेतलेलं आहे. ते चांगलं वितळलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बघा गरम कडकडीत तुपामध्ये आपल्याला थोडीशी जिरे, थोडीशी पिंचभर इतपत ह हिंग, कढीपत्ता घालून अगदी चांगली फोडणी त्या आपल्या चांगल्या उकळत्या मुगावरती ओतून घ्यायची आहे. आणि बघू शकता मस्त फोडणी अशी ओतून दिल्या दिल्या अगदी त्याच मिनिटाला आपण लगेच झाकण ठेवून त्याच्यावरती झाकून द्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवरती ते ठेवायचं आहे. कारण कसं की जेव्हा आपण हा तुपाची फोडणी देतो ना तर त्याचा फ्लेवर खूप छान भाजीमध्ये उतरतो आणि खूप सुंदर भाजी टेस्टला लागते.
अशा प्रकारे मुगाची भाजी बनवून बघा आणि प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आजची रेसिपी कशी बनली आहे आणि तुम्ही सगळे माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतात तेही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.